साल 2024 मध्ये सुमारे 4 कोटी लोकांनी कावड यात्रा काढली. कावड्यांच्या पायामध्ये असलेल्या जखमानंतर देखील ते उपाशी तापाशी असताना कित्येक किलोमीटर चालत राहतात. हे लोक जमिनीवर लोटांगण घालून साष्टांग नमस्कार करीत आपली यात्रा पूर्ण करतात. असं मानलं जातं की गंगाजल भरल्यानंतर कावड उचलून ठेवणं आवश्यक असतं. जोपर्यंत आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ही यात्रा कितीही लांब किंवा कितीही कठीण का असेना, प्रत्येक वर्षी हजारो लोक ती पूर्ण करतात. हे सर्व भगवान शिवांच्या भक्तीत केलं जातं. भगवान शिवजी या ब्रह्मांडाच्या आधी अस्तित्वात होते आणि हे अस्तित्व जरी नष्ट झालं तरी ते त्यानंतर देखील अस्तित्वात असतील. भागवत पुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून कालकुट्ट नावाचं एक भयानक विष बाहेर आलं होतं आणि हे विष इतकं धोकादायक होतं की त्यांच्या परिणामामुळे संपूर्ण सृष्टीचा विनाश होऊ शकला असता. आणि या सर्व विनाशापासून वाचवण्यासाठी सर्व देवी देवतांनी भगवान शिवाची आराधना केली. तेव्हा शिवजींनी ते विष हातात घेतलं आणि पिऊन टाकलं. त्यांच्या गळ्याचा रंग त्यामुळे निळा झाला आणि त्यानंतरच त्यांना नीलकंठ म्हणून ओळखलं जाऊ लागलं. परंतु या विषाच्या प्रभावामुळे शिवजींच्या गळ्यात आणि त्यांच्या शरीराची जळजळ होऊ लागली. अनेक जण मानतात की रावण जो शिवांचा महान भक्त होता त्याने गंगाजल भरून यात्रा चालू केली आणि ते गंगाजल शिवजींना अर्पण केलं, ज्यामुळे त्यांना आराम मिळाला आणि याच ठिकाणाहून कावड यात्रेची सुरुवात झाली. भगवान शिव Mahadev भोलेनाथ ज्यांचं रूप सर्वांपेक्षा वेगळं आहे, त्यांच्या हातात त्रिशूळ, डोक्यावर चंद्रमा आणि चेहऱ्यावर एक सौम्य हास्य असतं. पण तुम्हाला माहीत आहे का की शिवजींचे नेहमीच चंद्रमाला डोक्यावर धारण केलेलं नव्हतं. शिवपुराणानुसार राजा दक्षच्या 27 कन्या होत्या, ज्याचं लग्न चंद्रदेवांशी झालं होतं. चंद्रदेवाने दक्षांना वचन दिलं होतं की ते सर्व त्यांच्या मुलींची काळजी घेतील, सर्वांना समान महत्त्व आणि प्रेम देतील. परंतु लग्नानंतर चंद्रदेवांचं लक्ष सर्वात जास्त त्यांच्या एका पत्नीवर म्हणजेच रोहिणीवर राहिलं. यामुळे त्यांच्या इतर पत्नी दुःखी राहू लागल्या आणि त्या आपल्या वडिलांच्या जवळ ही तक्रार घेऊन गेल्या. दक्ष क्रोधित होऊन त्यांनी चंद्रदेवाला शाप दिला की त्यांना एक भयंकर आजार होईल आणि ते 15 दिवसात हळूहळू गायब होतील. चंद्रदेव घाबरून गेले आणि त्यांनी ब्रह्माजींना शरण गेले. ब्रह्माजींनी त्यांना भगवान शिवांची आराधना करायला सांगितली. तेव्हा चंद्रदेवाने मातीचं एक शिवलिंग तयार केलं आणि महामृत्युंजयाचा मंत्राचा जप करून शिवजींचे ध्यान करू लागले. चंद्रदेवांच्या अनेक जपानंतर अखेर शिवजींनी त्यांना दर्शन दिलं. त्यांना वरदान दिलं की 15 दिवसात पूर्णपणे अदृश्य झाल्यानंतर चंद्रदेव पुन्हा 15 दिवसात संपूर्ण होतील. याचं कारण म्हणजे प्रत्येक 15 दिवसात चंद्रमा कमी होतो आणि अमावस्येच्या दिवशी अदृश्य होतो, परंतु शिवजींच्या कृपेने तो पुन्हा पूर्ण होतो. अशा प्रकारे शिवजींनी चंद्रमाला आपल्या डोक्यावर धारण केलं. हे चंद्रदेवांवर शिवजींच्या आशीर्वादाचं प्रतीक आहे.
देवांचे देव Mahadev जे अनंत आहेत. आपण नेहमी पाहतो की शिवलिंगांना शिवजींना भस्म चढवले जाते. उज्जैनच्या महाकाल मंदिरात महाकालाची भस्म आरती केली जाते. शिवपुराणानुसार प्राचीन काळात प्रसाद नावाच्या ऋषींनी अनेक वर्षे जंगलात तपस्या केली. यावेळी त्यांनी फक्त पानं आणि फुलं खाल्ली. एकदा ऋषी प्रसाद आपल्या आश्रमाची दुरुस्ती करण्यासाठी जंगलात गवत कापत होते. अचानक त्यांची बोटं जखमी झाली. परंतु जेव्हा त्यांनी जखमेचं निरीक्षण केलं तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. त्यांच्या जखमेच्या जागी रक्त न येता पानांचा रस येत होता. हे पाहून त्यांना आपल्यावर घमंड आला. त्यांचा घमंड तोडण्यासाठी शिवजी एका वृद्ध व्यक्तीच्या वेशात समोर आले. त्यांनी ऋषी प्रसाद यांना विचारलं की त्यांना आनंद कशाचा आहे. ऋषी प्रसादने त्यांना आपली गोष्ट सांगितली. त्यावर वृद्ध व्यक्तीने सांगितलं की पानं जाळल्यावर भस्म होतात आणि भस्म सर्वात पवित्र असतं. हे सिद्ध करण्यासाठी वृद्ध व्यक्तीने आपली बोटं कापली आणि त्यातून भस्म बाहेर पडलं. हे पाहून ऋषी प्रसाद समजले की हे वृद्ध शिवजी आहेत. त्यांनी शिवजींना नमस्कार केला, त्यांची माफी मागितली. असं मानलं जातं की या घटनेनंतर शिवजींनी आपल्या संपूर्ण शरीरावर भस्म लावलं. भगवान शिवजींच्या प्रत्येक रूपात त्यांच्यासोबत नंदी असतो. प्रत्येक शिवमंदिरात शिवलिंगासमोर किंवा मूर्तीसमोर नंदी विराजमान असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की नंदी नेहमी शिवजींच्या वाहनापैकी एक नव्हता. शिवपुराणानुसार ही गोष्ट ऋषी शिलाद यांच्याशी सुरू होते. त्यांनी संतान प्राप्तीसाठी हजारो वर्ष भगवान शिवाची तपस्या केली. शिवजी त्यांच्या तपस्येने प्रसन्न झाले आणि त्यांना पुत्रप्राप्तीचं वरदान दिलं. त्यांनी त्या मुलाला नंदी असं नाव दिलं. नंदी अत्यंत कुशल आणि भगवान शिवजींचा भक्त होता. पण एक दिवशी काही ऋषी त्यांच्या आश्रमात आले. त्यावेळी नंदीने त्यांना आशीर्वादासाठी पुढे सरकवले आणि ऋषींनी सांगितलं की नंदीचा जीवनकाल खूप कमी आहे. नंदीनं याची कल्पना आपल्या पित्याला दिली. त्याला सांगितलं की तुम्ही स्वतः भगवान शिवजींचं दर्शन घेतलेलं आहे, तरीही ऋषींची गोष्ट का मानत आहात? त्यानंतर नंदीने आपल्या पित्याचा आशीर्वाद घेतला आणि पूर्ण भक्तिभावाने शिवजींची तपस्या केली. तेव्हा शिवजी नंदीसमोर प्रकट झाले आणि त्यांना वरदान दिलं की आजपासून तू माझ्या वाहनासारखा राहशील. यामुळे आजही जिथे शिवजींचा निवास असतो तिथे नंदी देखील असतो. शिवजींच्या गळ्यात कायमस्वरूपी रुद्राक्षाची माळ असते. शिवजींच्या भक्तांनी देखील रुद्राक्ष धारण केलं. रुद्राक्ष एक विशेष प्रकारच्या झाडाच्या फळापासून बनलेलं असतं. पण शिवपुराणानुसार एकदा पार्वतीजींनी भगवान शिवजींना विचारलं की रुद्राक्ष कसा उत्पन्न झाला? तेव्हा शिवजींना सांगितलं की हजारो वर्ष तप केल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून काही थेंब पृथ्वीवर पडले. त्या जागी रुद्राक्षाच्या झाडाचा जन्म झाला. हेच कारण आहे की रुद्राक्षाला शिवजींच्या अश्रू म्हणून ओळखलं जातं. असं मानलं जातं की रुद्राक्ष फक्त तोच धारण करू शकतो ज्याच्यावर भगवान शिवजींचा आशीर्वाद असतो.
तर या अशा काही गोष्टी आहेत ज्या शिवजींशी संबंधित आहेत. तुम्हाला जर का अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.